नमस्कार, Rajvi's Corner All In Oneमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज पडलं होतं खूप असं कडक ऊन, त्यासाठी मी आज गहू गाळून उन्हात वाळत घातलेला आहे, कारण त्यात कीड पडलेलं होतं. थंडी पडायला लागली त्यामुळे धूळही खूप यायला लागलेली आहे. तसं मनी प्लांट देखील खूप धूळ बसलेली आहे. घरात ठेवलं तरी त्याच्यावर एवढी धूळ बसून गेलेली आहे, तो देखील आज मी साफ करते. आणि आज मी इथे बनवली साधी सोपी सिंपल अशी काळ्या मसाल्याची टमाट्याची चटणी. तुम्ही देखील एकदा काळ्या मसाल्याची करून बघा, खूप टेस्टी लागते. इथे मी दूध गरम करून घेतलं आहे आणि इथे मी चपातींसाठी कणिक मळायला घेते. बरेच जण आता कढईत कणिक मळतात, पण मला काही जमत नाही. मी ट्राय करून बघितलं, पण मला याच्यातच सोपं वाटतं परातीमध्ये. इथे मी कणिक मळून घेतलेलं आहे. आमच्या शेजारी एक मावशी आहे, त्या जेव्हा कणिक मळतात तेव्हा त्यांच्या परातीला किंवा कढईला अजिबातसुद्धा पीठ लागलेलं राहत नाही. त्या परातीकडे बघून असं वाटतं की यात कणिक मळलंच नव्हतं. इतकी स्वच्छ कणिक मळल्यानंतर त्यांची परात असते. इथे मी डायनिंग टेबल देखील पुसून घेतलेला आहे. त्याचं कवर आज बदलून घेते. आणि आज संडे असल्यामुळे अशी किरकोळ कामं बरेच असतात. बेड कवर देखील नवीन लावून घेतलं आहे. पहिलं बेड कवर धुवायला टाकलं आहे. आणि आमच्याकडे ह्या अशा कडक चपात्या रोजच बनवल्या जातात. तिखट मीठ तेल टाकून छान अशा कुरकुरीत पापडसारख्या कुरुम कुरुम खायला छान लागतात. धन्यवाद.